अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत असणार, आनंदी असणार आणि सुखी असणार अशी अपेक्षा करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला सुरू होणार आहे. बघा, टायटल आणि थंबनेल बघून तुम्हाला समजलेलं असेल की आपण गुरुपद कसं घ्यावं. आणि हा व्हिडिओ जो मी टाकत आहे आजचा, हा लवकर का टाकत आहे, कारण बऱ्याच महिला ज्या आहेत मला कमेंट्स आलेल्या आहेत, ताई कसं घेतात. आणि एक प्रश्न आहे सगळ्यांच्या मनात की ताई नॉनव्हेज खात असतो, मांसाहार करत असतो, तरी देखील आम्ही स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद घेऊ शकतो का, त्यांना गुरु करू शकतो का? बरेचसे माझ्या बहिणी ज्या आहेत त्यांना प्रश्न पडलेला आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे आज महत्त्वपूर्ण होणार आहे आणि सगळ्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत ते लवकर म्हणजे समाप्त होतील असं मी आशा करते. तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच तुम्हाला आज मिळून जातील. तर गुरुपद कसे घ्यावे ते देखील मी तुम्हाला सांगेल, मंत्र कुठला बोलावा. त्याआधी सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की गुरुपद आपण घेऊ शकतो का, मांसाहार करत असतो तर गुरुपद घेऊ शकतो का. ठीक आहे, तर आपली महत्त्वपूर्ण माहिती आहे, व्हिडिओ व्यवस्थित समजून घ्या एवढं सांगेल. तर तुम्हाला सांगेल सगळ्यात आधी स्वामी समर्थ महाराज आपण 21 तारखेला 21 जुलै 2024 वार रविवार, त्या दिवशी आपण सगळेच महाराजांना गुरुपद म्हणजे घेणार आहोत, महाराजांना गुरु बनवणार आहोत. तर आपलं हे भाग्य समजायचं की महाराज आपले गुरु आहेत. सगळ्यात आधी या पृथ्वी तलावर हे जे ब्रह्मांड आहे ना, ब्रह्मांडांचे सगळ्यांचे मालक हे आपले ब्रह्मांड नायक आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत. तर आपलं नशीब समजायचं आणि आपलं कुठलं तरी पुण्य आहे मागच्या जन्माचं म्हणून त्यांच्या चरणी आपण बसलेले आहोत. कारण माझा हा व्हिडिओ बघणारे प्रत्येक व्यक्ती तोच व्हिडिओ बघेल जो महाराजांचा सेवेकरी असेल. त्यामुळे सगळ्यांना माहिती आहे की महाराज आपल्यासाठी काय आहे ते. आणि मी तेच सांगेल की आपले गुरु होणं, गुरु म्हणजे आपण त्यांच्या चरणी बसणं म्हणजे महाराजांच्या इच्छा आहे म्हणून आपण बसत आहोत, हे लक्षात घ्या. सगळ्यात आधी कुणीही बसत नाही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आयरा गेरा कुणीही बसत नाही.
सगळेच बसतात असं नसतं की बरेच लोक सेवा करतात आणि अर्धी सेवा जी असते सोडून चालले जात असतात. पण जो कट्टर स्वामी सेवेकरी असतो किंवा महाराजांच्या बघा जो आवडता सेवेकरी असतो त्यांची परीक्षा देखील महाराज घेत असतात, खूप परीक्षा घेतात. तुम्ही बोलतात ताई होत नाही, किती सेवा केली, खूप त्रास होतो, महाराज ऐकत नाही आमचं, बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे का तुम्हाला? जो आवडता सेवेकरी असतो महाराजांचा त्यांचीच महाराज परीक्षा घेत असतात. हा परीक्षेत खरा उतरतो का ते बघत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल, गुरुपद घेणार आहेत आपण तर खूप मोठा दिवस आहे आपल्यासाठी. आपल्या गुरूंची आपल्या म्हणजे मनातील जी भावना आहे ती व्यक्त करण्यासाठी, कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी 21 जुलै 2024 हा दिवस आपल्यासाठी खूप मोठा होणार आहे. सगळ्यांनी गुरु बनवा. आता प्रश्न आहे की ताई मांसाहार करतो आम्ही तर आमच्या घरी, तर मी गुरुपद घेऊ शकते का किंवा घेऊ शकतो का? तुम्हाला सांगू का, गुरुपद घेणं म्हणजे त्यांना आपण गुरु बनवत असतो. तुम्ही गुरुपद घेऊन बघा, स्वतः अनुभव घ्या आणि आपण जसं महाराजांची सेवा करणार आहोत महाराजांची सेवा करता करता तुमचा मांसाहार केव्हा सुटेल, मी आता तुम्हाला बोलणार नाही की सोडाच तुम्ही, पण महाराजांच्या सेवेमध्ये आल्यानंतर तुमच्यामध्येच बदल घडून येत असेल, नंतर कालांतराने स्वतःमध्ये बदल तुम्ही बघाल. त्यामुळे तुम्हाला चालेल गुरुपद घ्यायला, असं काही मनात आणू नका की ताई मी मांसाहार करतो किंवा करते आणि मी गुरुपद कसं घेऊ किंवा काय करू. फक्त आपण गुरुवारी तर असंही कोणी खात नाही, खाणारे व्यक्ती बघा तरी देखील गुरुवारी मांसाहार कुणीही करत नाही. तर मी तेच सांगेल तुम्हाला, गुरुपद घ्यायला चालेल, मनात काही शंका आणू नका, नक्कीच तुम्ही गुरुपद घेऊ शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल की गुरुपद हे केंद्रात किंवा आपल्या घरात, घरच्या घरी देखील आपण गुरुपद घेऊ शकतो. आता बरेच माझे मैत्रिणी अशा आहेत सेवेकरी ताई की त्यांच्याजवळ केंद्र किंवा मठ नाही, एक हैदराबादच्या ताई आहेत, त्यांना तर ग्रंथ देखील मिळत नाही. मागे इथून दादांनी, राकेश दादांनी त्यांनी ग्रंथ पाठवले त्यांना आपले स्वामी चरित्र. तर अशी पण परिस्थिती असते. म्हणून तुम्हाला सांगेल तर घरच्या घरी देखील आपण गुरुपद कसं घेऊ शकतो ते देखील सांगते आणि केंद्रात कसं होतं ते पण तुम्हाला सांगते. जर तुमच्या जवळ घराजवळ जर तुमच्या केंद्र किंवा मठ असेल तर अतिउत्तम, तिथे तुम्ही त्या दिवशी जा. महाराजांची मूर्ती असते बघा, मूर्तीवर पाणी टाकायला देतात ते आपल्याला. महाराजांच्या पायावरती आपण 3 पळ्या पाणी टाकायचं असतं. तो मंत्र कोणता मी पुढे तुम्हाला सांगते आणि इथे लिहूनही देते मंत्र. तर आपल्याला मंत्र बोलायचा असतो जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा. आणि जर केंद्रात गेलं तर तिथे आपल्याला लाईनीत शिस्तीत आपण उभं राहायचं, गोंधळ करायचं नाही. महाराजांना शिस्तप्रिय असते आणि खूप गर्दी असते त्या दिवशी केंद्रांमध्ये, त्यामुळे तुम्हाला आवर्जून सांगेल मी, कारण केंद्रांमध्ये जो जातो त्याला माहिती आहे खूप गर्दी असते. म्हणून ढकलाढकली करायची नाही, आरामात लाईनीत उभं राहायचं, सगळ्यांना पाणी टाकायला देतात, महाराजांच्या चरणी पाणी टाकायचं. आणि तिथे आपल्याला सेवेकरी दादा आणि ताई असतात, ते सगळे सांगतात आपण जाताना एक नारळ, खडीसाखर आणि गुलाबाचं फूल मिळालं तर ते न्या, नसेलच तर चाफ्याचं फूल देखील महाराजांना आवडत असतं. काहीच मिळालं चाफ्याचं किंवा गुलाबाचं तर मनात शंका नका घेऊ, जे तुम्हाला फूल मिळेल ते घेऊन जा तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त तुमचा मनाचा भाव खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्ही घेऊन जा. तिथे केंद्रामध्ये गेल्यानंतर मंत्र आपण सगळे सोबतच बोलत असतो आणि सगळे सोबतच आपण गुरु बनवत असतो. सगळ्यांना गुरुपद एकत्रच घ्यायला लागतात, अशा पद्धतीने गुरुपद घेतलं जातं त्या दिवशी, ठीक आहे, देण्यात येतं महाराजांना. केंद्रामध्ये अशी पद्धत असते, त्यामुळे तिथे सगळं सांगण्यात येतं, घाबरू नका. आणि समजा तुम्हाला केंद्र मठ जवळ नाही आहे तर मग काय करू ताई किंवा कसं करू, तर घरी आपण जेव्हा पण घरी आपण करणार आहोत तर घरी महाराजांचा अभिषेक वगैरे आपण सगळं करणारच आहोत. तो व्हिडिओ दुसरा टाकते मी की महाराजांची पूजा किंवा अभिषेक कसं करायचं ते दुसरा, फक्त गुरुपदचं मी टाकणार आहे आज. गुरुपद घेताना महाराजांचा अभिषेक आपण करायचा, पुरुष सूक्त, स्त्री सूक्त आणि पवमान सूक्त करून आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल खडी साखर, नारळ आपल्या हातात घ्यायचं, गुलाबाचं फूल, चाफ्याचं फूल, जे फूल अवेलेबल असेल ते घ्या.
जो देठ असतो, नारळाचा शेंडा असतो, तो महाराजांकडे करायचा आहे आणि घेतल्यानंतर आपल्याला महाराजांना बोलायचं आहे, म्हणायचं आहे महाराजांना. पण आपण तुम्हाला सांगेल, बोलताना पूर्ण मनाने, पूर्ण भाव ठेवून हृदयापासून बोलायचं आहे. जे काही बोलाल तुम्ही महाराजांना सांगायचं की मी आजपासून महाराज तुम्हाला गुरु बनवत आहे. माझे गुरु म्हणजेच काय, माझे जरी जन्मदाते माझे आई वडील असले, शिक्षक जरी माझे गुरु असले, पण अध्यात्माचे गुरु मात्र तुम्हीच आहात. <clears throat> तुम्ही माझे आई वडील, भाऊ बहीण, सखा मित्र सर्वस्व आहात. तुमच्या चरणी माझी आयुष्याची दोरी आहे. प्रत्येक जन्मोजन्मी तुम्हीच मला गुरु लाभोत, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला सांगेल, ह्या गुरुपौर्णिमेपासून तर त्या गुरुपौर्णिमेपर्यंत, पुढच्या वर्षाच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून सेवा करून घेत चला, हीच मी प्रार्थना करते, विनंती करायची महाराजांना. आणि मला तुमचं शिष्य बनवून घ्या, तुमच्या चरणी मला जागा द्या. मनापासून तुम्ही कळवळून बोलायचं आहे महाराजांना. जसं आपण आपल्या आईसोबत बोलत असतो ना, त्या प्रकारेच महाराजांसोबत बोला आणि अशा प्रकारे तुम्ही गुरुपद घेऊ शकतात. अजून तुम्हाला एक सांगेल, जेव्हा पण आपण आता अभिषेकचा जो व्हिडिओ येणार आहे त्यामध्ये मी पण टाकेल, पण आज पण सांगते तुम्हाला. आता मी तुम्हाला मंत्र सांगणार आहे, तो मंत्र आपण केंद्रात गेलं तरीही आणि आपल्या घरी आपण जेव्हा महाराजांचा म्हणजे अभिषेक करू तेव्हा पायांवर, सगळ्यात आधी पायांवर पाणी टाकायचं. महाराजांचा उजवा पाय आहे पायावर, तर पायावर पाणी टाकत असताना जो मंत्र इथे फ्लॅश होईल तुम्हाला, तो मंत्र बोलायचा आहे. तर 3 पळ्या पाणी टाकायचं आणि हा मंत्र बोलायचा आहे. आपले गुरु आहेत म्हणून गुरु मंत्र जो आहे हा बोलायचा आहे आपल्याला. अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम श्री स्वामी समर्थ पादोदकम तीर्थजठरे धारयाम्यहम शिरसाठ धारयाम्यहम. ठीक आहे, हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे, म्हणायचा आहे, हे लक्षात घ्या. हा मंत्र म्हटल्यानंतर आपण महाराजांचा अभिषेक केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला जसं सांगितलं त्या प्रकारे आपण गुरुपद स्वीकारायचं आहे. नारळ असेल, खडीसाखर असेल आणि फूल असेल ते आपण महाराजांच्या पुढे अर्पण करायचं आहे. आता घरी जर तुम्ही गुरुपद असं अशा प्रकारे घेतलं तर आता ते नारळ, खडीसाखर आणि फुलाचं काय करायचं ताई, तर दुपारी किंवा जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल तुमच्या घराजवळ दत्त मंदिर असेल, कारण महाराज हे कलियुगाचे आपले दत्त अवतारी श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, बरोबर. तर तुम्हाला सांगेल, महाराजांचं मंदिर नसेल, मठ नसेल तर दत्त महाराजांचं तुमच्याजवळ असेल, नृसिंह सरस्वती महाराजांचं मंदिर असेल तर तुम्ही तिथे देखील नारळ आणि खडीसाखर ठेवून येऊ शकता, काही हरकत नाही. या प्रकारे आपण गुरुपद घ्यायचं आहे. गुरुपद घेणं म्हणजे कुठे मोठं हे करणं नाहीये की गुरुपद घेणं म्हणजे खूप मोठं टेन्शन सारखं काही काम नाही. गुरुपद घेणं खूप म्हणजे सोपं आहे.
गुरु बनवणं सोपं आहे, ठीक आहे, पण तुम्हाला सांगू का, गुरूंच्या मार्गी चालणं खूप अवघड आहे हे लक्षात घ्या. गुरूंची सेवा करणं देखील सोपं आहे. मी तुम्हाला सांगेल, जी सेवा असतो आपण करून घेतो, जी सेवा असते ना 3 अध्याय 11 माळी हे ते, पण गुरु जो मार्ग दाखवतात आपल्याला त्या मार्गावर चालणं खूप खूप अवघड आहे. त्या मार्गी चालायला तुम्हाला जेवढे काही अडथळे येतील तेवढे आपल्याला परीक्षा रूपात पास करायचे असतात. जसं आपण शाळेत असतो, आपले शिक्षक असतात, आपण जसं अभ्यास करत असतो बरोबर, त्या प्रकारेच अध्यात्माची प्रगती होण्यासाठी आपल्याला आध्यात्मिक गुरु जे असतात, म्हणजे आपले महाराज असू द्यात किंवा तुम्ही ज्या गुरूंना मानतात ते गुरु, त्यासाठी खूप परीक्षा जरी द्याव्या लागल्या त्या परीक्षा आपल्याला पास व्हायचंच आहे हे लक्षात ठेवायचं. आणि अशा प्रकारे आपल्याला गुरु बनवल्यानंतर त्यांची सेवा किंवा त्यांनी दाखवलेल्या जो मार्ग आहे त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर आपल्याला चालायचं आहे. त्यांची जी इच्छा असते त्या इच्छामध्ये इच्छा मिळून राहायचं आहे, ठीक आहे. कधीही आपले गुरु आपल्यासाठी चांगलंच करत असतात हे लक्षात ठेवायचं, कधीही आपल्यासाठी ते वाईट करत नसतात हे मला सांगायचं आहे. त्यामुळे त्यांच्या दाखवलेल्या मार्गावर चला, नक्कीच आपल्या पाठीशी सदैव महाराज उभे असतात हे निशंक भावनेने मनात ठेवा, आपण पुढे चालत राहायचं. चला मग, ही होती छोटीशी अगदी माहिती, पण खूप आवश्यक अशी माहिती. त्यामुळे मनातल्या तुमच्या शंका ज्या असतील त्या आज निघून गेल्या असतील. गुरुपद कसं घ्यायचं, कोण घेऊ शकतो किंवा कसं घेऊ शकतो, ह्या शंका दूर होतील. मठ केंद्र नाही आहे तर कशा प्रकारे घेऊ शकतो ताई, ही सोपी आणि साधी पद्धत आहे अगदी. तर या पद्धतीने आपण गुरुपद घरच्या घरी घेऊ शकतो. चला मग, सांगितलेली सेवा जी आहे, माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण कर. चला मग, नंतर अजून भेटेल नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.